ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील गुन्हेगारांना वठणीवर आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा महत्त्वाची भूमिका बजावते. गेल्या वर्षभरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी खून, दरोडा, चैन स्नॅचिंग, घरफोडी, चोरी अशा दोनशे सत्तावीस गुन्ह्यांची उकल करून तीनशे पंच्याण्णव जणांना गजाआड केलंय. तर दरोड्याची तयारी, गुटखा, अवैध शस्त्रे, वाळू उपसा, गोमांस अशा अवैध व्यवसायावर छापे घालून एकशे एक्क्याण्णव जणांच्या मुसक्या आवळत नव्वद गुन्हे दाखल केलेत. अवैध व्यवसायावर छापे घालून आणि गुन्ह्यांची उकल करून सुमारे सात कोटी पंचवीस लाख अडुसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. जिल्ह्यात घडलेल्या क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या गुन्ह्याची उकल स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून केली जाते. तांत्रिक विश्लेषण करणारे कर्मचारी, बातमीदार, खबरे यांचे स्ट्रॉंग नेटवर्क एलसीबीच्या पोलीस कर्मचाऱ्यांकडे असते. त्यात एखाद्या घटनेनंतर त्याचे समाज माध्यमांमध्ये पडसाद उमटतात. अशा वेळी आरोपी अटक करणं गरजेचं असतं. त्यावेळी एलसीबी गुन्ह्यांचा विविध अंगाने तपास सुरू आरोपींचा शोध घेते. त्यात खून, दरोडा, जबरी चोरी, चोरी, चेन स्नॅचिंग, आर्म ॲक्ट, लूट अशा गुन्ह्यांचा त्यात समावेश होतो. गेल्या वर्षभरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं अत्यंत क्लिष्ट गुन्ह्यांची उकल करून सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तर गुन्ह्यातील कोट्यावधी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरम्यान जिल्ह्यातील अवैध धंदे रोखण्याची भूमिकाही महत्वाची ठरते. अवैध गुटखा, अवैध वाळू उपसा, गोमांस, जुगार अड्डे यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं कारवाई केली आहे. त्यात सुमारे नव्वद ठिकाणी छापे घातले. त्यातही अनेकांना जेरबंद करून कोट्यावधी रुपयांचा ऐवज हस्तगत केला.
त्यामुळे गेल्या वर्षभरात एलसीबी गुन्ह्यांची उकल करण्यात आणि अवैध धंद्यांवर छापेमारी करण्यात अव्वल ठरल्याचं दिसतंय. अठरा पिस्तुले, एकोणतीस काडतुसे जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गेल्या वर्षात गावठी कट्टे बाळगणाऱ्या अठ्ठावीस जणांच्या मुसक्या आवळल्या, तर सोळा गुन्हे दाखल करून सुमारे अठरा लाख सदुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. सर्वाधिक नेवासा तालुक्यातून गावठी पिस्तूल हस्तगत करून सराईत गुन्हेगारांना जेरबंद केलं. त्यात नेवासा, तोफखाना, एमआयडीसी, भिंगार कॅम्प, सोनई, शनी शिंगणापूरसह अन्य पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने सरत्या वर्षामध्ये राहुरी येथील आढाव दाम्पत्य खून प्रकरण असेल, चिचोंडी पाटील येथील अंगणवाडी सेविका खून प्रकरण असेल, अशा विविध गुन्ह्यांची उकल केलेली आहे. त्याचबरोबर दरोडा आणि जबरी चोरी यातही मोठ्या प्रमाणात आरोपी अटक करून गुन्ह्यांना आळा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेने विविध ठिकाणी अवैध धंद्याच्या कारवाया केलेल्या आहेत. तसेच अवैध गोमांस, जसे अवैध शस्त्र यांच्यावर पण मोठ्या प्रमाणात कारवाई करून जिल्ह्यात साधारण एकशे पंचवीस गुन्हे अवैध शस्त्राबाबत दाखल केलेले आहेत. गुन्हेगारीला आळा बसावा, सक्रिय गुन्हेगार जे आहेत त्यांचं सामाजिक उदात्तीकरण होऊ नये याकरिता त्यांच्यावर साधारण जिल्ह्यातील सत्तावीस जणांवरती एम पी डी या या कायद्यान्वये कडक कारवाई करण्यात आलेली आहे. या वर्षात पण स्थानिक गुन्हे शाखा याचप्रमाणे पुढील कारवाई करेल आणि गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवेल असा मी विश्वास व्यक्त करतो.